आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
वादळामध्ये शेतकऱ्यांचं, केळीच्या बागांचं, शेडचं नुकसान झालं आहे. याबद्दल शासनाने काय निर्णय घ्यावा, काय वाटते तुम्हाला?
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या मोहोळ तालुक्याबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात गेल्या 15 दिवसापासून चक्रीवादळानं अक्षरशः थैमान माजवलेलं आहे. एकीकडे कोरोनाच्या काळापासून गेल्या 5 वर्षापासून माझा शेतकरी अक्षरशः आर्थिक संकटात आहे. गेल्या 2 वर्षापासून दुष्काळ आहे, कधी अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे अजून शेतकरी कुठं मानवर काढत होता, तोपर्यंत चक्रीवादळानं त्याला झटका दिलेला आहे. इकडे राज्यकर्ते उदासीन आहेत, सरकारला काही त्याचं देणं घेणं नाही. तर या बाबतीत पाटकुल असो, खंडाळी, पापरी, पेनूर, युती, शेजबाबुळगाव, अर्जुन सोड, इतर गावोगावच्या शेतकऱ्यांचं इतकं नुकसान झालेलं आहे. काय नागरिकांच्या घरावरचे पत्रे उडून गेलेले आहेत, काय भिताडं पडलेले आहेत, ती केळीच्या बागा अक्षरशः झोपलेल्या आहेत, त्यांचे व्हिडिओ आमच्याकडे पुरावे आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आशीर्वाद साहेबांना आम्ही जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं निवेदन दिले, मोहोळच्या तहसीलदार साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे. आणि या बाबतीत त्यांनी तातडीनं पंचनाम्याला करायला सुरुवात केली पाहिजे आणि त्या संकटातल्या शेतकऱ्याला आधार दिला पाहिजे. एकीकडे महावितरणचे पोल उखडून पडलेले आहेत, तारा तुटलेल्या आहेत, त्या शेतकरी भयानक अडचणीत आहे. मुख्या जनावराला तहान लागली तर पाणी प्यायची पंचायत झाली आहे. इकडे येशेमध्ये बसणारे अधिकारी बिसलरीची बाटलीचं टोपण उघडून पाणी पितात. अहो, त्या जनावराला एक एक बादली पाणी प्यायल्याशिवाय त्याचं तहान भागत नाही. त्या मुख्य जनावराचा विचार करा. महावितरणचं अजून इतका बेजबाबदार काम चालू आहे. अजून बऱ्याच ठिकाणचे पोल पडलेले, लाईटी चालू नाहीत. तुम्हाला सांगतो, पाटकूचा काय भाग अजून राहिलेला आहे, त्या भागात लाईटी नाही तिकडं आपल्या 45 फाट्याकडं. पुन्हा पिनूरची तीच अडचण आहे, अजून इतर गावोगावी तीच अडचण आहे. तर या बाबतीत तातडीने लक्ष घालावं आणि ह्याचंच निवेदन माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील आणि कृषी मंत्र्यांना मी कळवलेलं आहे. परंतु या बाबतीत पंचनामा झाल्यावर 5 महिन्यांना 8 महिन्यांना नुकसान भरपाई मिळते. अहो, त्याच्या घरावरचे पत्रे उडून गेल्यावर त्यानं त्या उघड्या पत्र्यात तसंच झोपायचं का, तसंच कुटुंबात राहायचं का? तर असं काय करू नये, शासनानं कायद्यात बदल केला पाहिजे आणि तातडीची मदत, जी नुकसान झाले त्या नुकसानीच्या 25% तातडीची मदत द्यावी. ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपलं काम चांगलं आहे. तुम्ही परवा त्या मराठवाड्यातल्या एका गावात तुम्ही तातडीनं पाणी द्यायला सुरुवात केली. असं पाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या गावागावचा विचार करा ना. अशा पद्धतीने आम्हाला आनंद वाटला, त्या गावात तुम्ही एका दोघाचा फोन गेला, IBN सांगितल्यावरती पाणी मिळवून दिलं. पण त्याचा विचार करून तातडीची मदत आता द्या आणि पुन्हा राहिलेल्याची हिशोबाची परत त्या पैसे खात्यावर जमा करावेत. त्यामुळे कुणाचे भिंत पडलेले आहे, कुणाचे पत्रे उडून गेलेले आहेत, कुणाच्या फळबागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत, त्याचा पंचनामा करून फळबागेच्या नुकसानीच्या म्हणजे फळबागेचं उत्पन्न एकरी किती येते बघा, द्राक्षे असो, केळी असो, तर त्याच्या 50% नुकसान भरपाई द्यावी ही महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेची मागणी आहे. अन्यथा सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही बोंबाबोंब आंदोलन करून येत्या 4 दिवसानंतर वाट बघून जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. ह्या शेतकऱ्याच्या डोळ्यात आलेले अश्रू राज्याचे मुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि पालकमंत्र्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी पुसावेत हे आपल्याला विनंती करतोय. अन्यथा ह्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. एकतर वीज पडून त्या पापडीला महिला मृत्युमुखी पडलेल्या आहे, तिला पण त्या कुटुंबाला आर्थिक मदत केली पाहिजे. पुन्हा खंडाळीला वीज पडलेली आहे, तिथं एक म्हैस दगावलेली आहे, मृत्युमुखी पडलेली आहे, त्याचा पंचनामा व्यवस्थित करून त्याची आर्थिक मदत त्या शेतकऱ्याला केली पाहिजे. असे अनेक प्रश्न आहेत. चिंचेचा विषय घ्या तुम्ही, चिंचेला तुम्ही घेतात नाही म्हणताय, तलाठी चुकीची उत्तरं देतात. असं न करता शासनाकडनं पैसे मिळणार आहेत. तलाठी भाऊसाहेब तुम्हाला काही खिशातनं पैसे द्यायचे नाहीत, त्यामुळे लय काळजी करू नका तुम्ही, पण पुण्याचं काम करा, ही आमची मागणी आहे ग्रामस्थांच्या वतीने.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 9850285758 तसेच 8329101714.